कडू लॉक केलं ना तुम्हाला, आता नाव घेतल्याशिवाय बाहेर नाही पडायचं. हा पण चला बाबा, नाव ऐकायला या.
त्यांनी मला बंद केला इथं. आता काय आषाढी वारी आहे ना? माझं नाव घ्यायला काय आहे?
नाव घ्यायला काय
फसवलं ना मला, फसवलं. मला सांगितलं पाता आणून दे कधी कधी.
साहेबा मना कुडाणार होता.
होय काय?
हो, तर
ती मीच कुडली.
ते मी मी मुद्दाम नाही पडली, पाडला तुला कुडली नाही तर
तो जरा बाहेर पडला ग. आम्हाला काय कुडताव तुम्ही नाही काय ग अस्मिता.
तिथं गावडीला बरोबर भेटलेलीस तू.
तिथं ती पाता पहिलीच सुरुवाती केली होती, सगळी पाता सोडीत गेलो. पुढची पाता सोडीत सोडवीत पुढं पुढं गेला म्हणजे बरोबर पाता यायला पाता येते.
हं तिच्याकडं नाव घ्यायचं आहे. काम करायला आवाज जायला एवढ्या जोरान बोल.
हो,
आणि तुला लहानपणी अशी कोणी कुडलेली की नाही?
मला नाही तुम्ही बोललेली. अस्मिता वहिनी ना,
शिग सगळं पाणी गेलं आहे.
अस्मिता वहिनीला पण नाही.
तुम्हाला नाही कधी कुडलेली? तुम्हाला
मला एकदा कुडलेली पटी
आपल्या?
खाली नाही, मी नवीनच होती तेव्हा.
हं.
तेव्हा काय अशी अं, समजत नव्हतं ना एवढं.
हम्म.
समजत म्हणजे लावायची, पण असं तो प्रकार काय तिकडे तेवढा नव्हता कुडायचा.
<laughs>
माझ्यासारखीच होत्या. बाबा नको हाय.
चल चल, नाव घे, नाव घे, चल. चिखलाचा कोला मारून बघ.
आधी बाहेर यायच्या आधीच नाव घ्यायचं.
आषाढीची वारी दिंडी चालते पायी पायी, आषाढीची वारी दिंडी.
तू अशी कशाला करतेस?
मग सांगते ना तुम्हाला.
आवाज येईल, जोरात बोल.
आषाढीची वारी दिंडी चालते पायी पायी, स्वप्नील रावांचं नाव घेते
काय?
भात लावणीच्या दिवशी.
अरे हे काय?
वा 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 वा.
आषाढीची वारी दिंडी, ऐका ऐका, आषाढीची वारी दिंडी चालते पायी पायी, स्वप्नील रावांचं नाव घेते, मी त्यांची रखुम, सॉरी, ते माझे विठुराया, मी त्यांची रखुमाई.
वा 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 वा.
विसरलं. वा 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 वा. भात लावायला आलात? ते एक करून नाव माझा. परत.